घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
विशाल पाटलांना उमेदवारी मिळावी म्हणून लिहिले रक्ताने पत्र. सांगलीतील उमेदवारीसाठी आता भावनिक साद. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांच्यासाठी आता कार्यकर्त्यांनी आता रक्ताने पत्र लिहिले आहे. रक्ताने पत्र लिहित ते पत्र विशाल पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर लावण्यात आले आहे. विशाल पाटील यांच्यासाठी असे पत्र लिहिणारे धनगर समाजातील कार्यकर्ते असून धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी आपण विशाल पाटील यांना पाठिंबा देत असल्याचे या कार्यकर्त्यांनी म्हटले आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने धनगर समाजाला आरक्षणाबाबत खोटे आश्वासन देण्यात आल्याचा आरोप देखील या कार्यकर्त्यांनी केला आहे. रक्ताने लिहिलेल्या त्यांचे हे पत्र विशाल पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात धनगर बांधवांचा विशाल पाटील यांनाच पाठिंबा असल्याची भूमिका या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये महाआघाडीच्या वतीने उद्धव ठाकरे यांच्या गटाला ही जागा सोडण्यात आली आहे. उद्धव ठाकरे यांच्या गटाने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देखील जाहीर केली आहे. मात्र त्यानंतरही काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील आणि काँग्रेसचे सांगलीमधील ज्येष्ठ नेते विश्वजित कदम हे दोघेही हा मतदारसंघ काँग्रेसला सोडावा यासाठी आग्रही आहेत. जागा वाटप जाहीर झाल्यानंतर देखील विशाल पाटील यांनी अद्याप आशा सोडलेली नाही. उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या निर्णयाबाबत पुन्हा विचार करावा असा आग्रह या दोन्ही नेत्यांनी धरला आहे. त्यामुळे सांगली लोकसभा मतदारसंघामधील तिढा अजूनही कायम आहे. चंद्रहार पाटील यांनी नुकताच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. या प्रवेशानंतर त्यांना सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र काँग्रेसचे नेते विशाल पाटील अजूनही मतदारसंघावर दावा ठोकत आहेत. त्यामुळे चंद्रहार पाटील यांच्या समोरील पेच वाढला आहे. विशाल पाटील यांनी चंद्रहार पाटील यांना पाठिंबा दिलेला नाही. त्यांनी पाठिंबा दिला नाही तर चंद्रहार पाटील यांच्या विजयाची शक्यता कमी असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आता विशाल पाटील यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
एकच पक्ष, विशाल दादा हम तुम्हारे साथ है. विशाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विशाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विशाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा विशाल दादा.